MSBT तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. शुक्रवारी 3:45 वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्गावर शिवराई शिवारात स्कॉर्पिओ कार पाठीमागून ट्रकला धडकल्याने अपघातात तिघेजण ठार तर अन्य चार जण जखमी झाले आहे. या अपघाताची भीषणता इतकी आहे की धडकेनंतर अपघातात ट्रकचे मागील ॲक्सल तुटले तरीही स्कॉर्पिओ कार व ट्रक हे जवळपास 100 ते 150 फूट लांबवर फरफटत गेले. या अपघातात कुमारी योगेश जाधव वय 22 वर्षे, कमला बन्सी राठोड वय 40 वर्षे, बन्सी धोंडराम राठोड वय 45 वर्षे, सर्व राहणार जांभळी तांडा, बिडकीन अशी घटनेतील तिघा मयतांची नावे आहे. तर या अपघातात रामसिंग बलसिंग राठोड वय 30 वर्षे, शीतल वनसिंग राठोड वय 24 वर्षे, मयंक योगेश जाधव वय 2 वर्षे व नेहा बनसिंग राठोड वय 27 वर्षे हे या अपघातात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना आमदार रमेश बोरनारे व माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज ठोंबरे यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने अधिक उपचाराकरिता छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, उपनिरीक्षक नरवडे, हेड कॉन्स्टेबल गोरे, महामार्ग पोलीस विभागाचे उपनिरीक्षक नागवे, पोलीस कॉन्स्टेबल गरड, जारवाल, महामार्ग सुरक्षा बलचे कृष्णा बडे, गांगुर्डे व लोहार यांनी धाव घेत अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या सहाय्याने बाजूला घेत वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर पोलीस करीत आहेत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस अधीक्षक कुमार स्वामी यांनी देखील भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.